आजच्या या लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज महाराष्ट्राला हादरून टाकणारी एक बातमी प्रसिद्ध झालेली आहे. नांदेड जालना समृद्धी महामार्ग म्हणजे जालन्यापासून नांदेडला येणाऱ्या समृद्धी महामार्गामध्ये परभणी जिल्ह्यातील सेलू येथे चुकीच्या पद्धतीने वाढीव मूल्यांकन केल्याबद्दल तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाई केलेली आहे आणि सात अधिकारी निलंबित करण्यात आलेले आहेत. आशा करतो सर्व दूर सदरील बातमीचं वृत्त प पसरलं असेल. सदरील वृत्ताबाबत सविस्तर इतर महामार्गांच्या अनुषंगाने सदरील शैलेश वासेकर सोलापूर येथून. नमस्कार साहेब, कुठला हायवे आपला? सुरत चेन्नई का शक्तिपीठ? सोलापूरमध्ये गाव कुठलं आपलं? का रिंग रोड? आजचा विषय आहे समृद्धी महामार्गाचं नागपूर ते मुंबईनंतर जालना नांदेड किंवा नागपूर गोंदिया, नागपूर गडचिरोली, नागपूर चंद्रपूर, तेलंगणा बॉर्डरपर्यंत असं एक्सटेन्शन म्हणजे काय दूरक्षेत्र निर्माण करण्यात येत आहे. तर पैकी जान जालना नांदेड या कामाच्या दरम्यान परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यात अनागोंदी कारभार चव्हाट्यावर आलेला आहे. चुकीच्या पद्धतीने वाढीव मूल्यांकन, सात अधिकारी निलंबित अशा प्र आशयाचं वृत्त धडकलेलं आहे. ओके, मोहोळ सांगोला. तर आजचं लाईव्ह विशेष करून खास अशा भ्रष्ट प्रवृत्तींसाठी आहे की अशा चुकीच्या पद्धतीचा अवलंब केल्यानंतर वाढीव किंवा अव्वाच्या सव्वा नुकसान भरपाई मिळणं तर लांबच, पण जे कोणी सदरील भ्रष्टाचारात गुरफटले गेलेले आहेत तर सर्वांवरती महाभियोग चालू होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसं जर तुम्ही लँड ॲक्विजिशन स्कॅम असं जर गुगलला टाकलं तर तुम्हाला अगदी चेन्नई बेंगलोर एक्सप्रेसवे दरम्यान सरकारच्या जमिनी, पट्ट्यावरच्या जमिनी स्वमालकीच्या दाखवून आशिष मेहता नावाच्या व्यक्तीने कसा स्कॅम केलेला होता, कसा घोटाळा केलेला होता आणि निश्चितच ह्याच्यामध्ये प्रशासन आणि प्राधिकरणातील काही भ्रष्ट अधिकारी गोवले गेलेले असतात. लक्षात आलं का? एस बी सांगोला, तुमचा प्रश्न विचारा ना. शैलेश वासेकर, प्रश्न विचारा पुढचा. माझा काय विषय चालू राहील. जसं आज आपण पाहत आहोत, चुकीच्या पद्धतीने वाढीव मूल्यांकन, सात अधिकारी निलंबित. आपणास हे वृत्त माहीत पडलं आहे का नाही? माहीत असेल तर होय आणि माहीत नसेल तर नाही असं क्लिक करायचं आहे. एक भ्रष्ट मानसिकतेची लांबलचक शृंखला त्याद्वारे आज चव्हाट्यावरती आलेली आहे. परवाच आपण पाहिलं एक आठ पंधरा दिवसापूर्वी की पालघर जिल्ह्यामध्ये जमीन अधिग्रहणादरम्यान कोण व्यक्ती होता, काय होता माहीत नाही, पण त्यांनी आदिवासी लोकांचे जे काही सगळे नुकसान भरपाईचे पैसे आहेत तर ते स्वतःच्या खात्यावरती वर्ग केलेले होते. त्याला पोलिसांनी अटक केलेली आहे आणि सदरील तपासामध्ये आणखीन बाकीचे कोणी इन्व्हॉल्ड आहे का, सामील आहे का, त्याचा तपास देखील लवकरच जगासमोर येईल. शैलेश वासेकर मोहोळ, प्रश्न विचारा ना काय. एस बी सांगोला, काय प्रश्न असेल तर विचारा. हे आवर्जून का घेतोय? आत्ताच आपण पाहिलं जळगाववरून आता नवीन एक रेल्वेचं भूसंपादन होणार आहे, तर तिथं त्या मार्गिकेवरती रातोरात लोकांनी घरं वगैरे बांधायला सुरुवात केलेली आहे, बागा वगैरे लावायला सुरुवात केलेली आहे. ते एक लक्षात घ्या साहेब, की आपण जे काही करता, मांजर जसं डोळे झाकून दूध पित असते तर त्यावेळेस तिला वाटत असतं की कुणी तिच्याकडं पाहत नाहीये, पण आज जिओ टॅगिंग आलेलं आहे. जिओ टॅगिंगद्वारे तुमचा शेजारी सुद्धा असू शकतो की जो तुमचे फोटो काढून सदरील प्रशासनाला आणि प्राधिकरणाला कळवू शकतो आणि त्यानंतर जे काही आहे ते सगळं जगासमोर आहे. त्याचे पडसाद सुरत चेन्नई ग्रीनफील्डवरती देखील पडत असलेले सध्या पाहिलं जात आहे. महादेवी रामेगावकर नावाने ईमेल I D आहे. हाय म्हणतायत ते. हाय, आपलं गाव कुठलं थोडं मेन्शन करता आलं तर बरं होईल. सगळ्यात महत्त्वाचं, आज जे काही वृत्त धडकलं आहे, नील निकेतन पवार हाय हाय. चुकीच्या पद्धतीने वाढीव मूल्यांकन, सात अधिकारी निलंबित, जालना नांदेडचं वृत्त आपणास माहिती असावं त्या आशयाने आजच्या मतदानाचा कौल आहे. थोडं आपण तो विषय तुम्ही मतदानासाठी पाहू शकता. दुसरं, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून फ्युचर नोटिफिकेशन तुम्हाला येतील. आणि जर का तुम्हाला वाटलं तर चॅनलच्या जॉईन या पर्यायामध्ये जाऊन नोंदणीकृत सभासद देखील व्हा. मेथवडे सांगोला, प्रश्न विचारा. आज आपण पाहतो की वेगवेगळ्या प्रसारमाध्यमांवरती, आवर्जून कोणाचं नाव घेऊ इच्छित नाही मी, तर त्याच्यावरती दाखवलं जात आहे की संयुक्त मोजणीला सुरुवात आणि पंधरा दिवसात पूर्ण होईल. तर किती लोकांना वाटतं की हे संयुक्त मोजणी नसून फक्त हद्द कायम करायचं आणि सीमांकनाचं काम चालू आहे आणि संयुक्त मोजणीला प्रत्येक ग्रामपंचायतला नोटीस येत असते, गटधारकांना वेळापत्रकाद्वारे कळवलं जातं आणि संबंधित जे कोणी तिथं प्रतिनिधी येणार आहेत तर त्या त्या सदरील प्रतीवरती नोटीसवरती त्या अधिकाऱ्यांचे संपर्क क्रमांक देखील दिलेले असतात. आणि हे नाही नाही म्हटलं तरी एक दीड महिन्याच्या पुढचं शेड्यूल आहे. एक एक समजा तीस चाळीस किलोमीटरचा जर पट्टा पकडला तर विशेष करून यवतमाळ असेल आणि सोलापूर असेल इथं जास्त दिवस लागतील असा अंदाज बांधायला काय हरकत नाही.
बोलत राहा तुम्ही, टायपिंग येतं ना सगळ्यांना? शैलेश वासेकर सोलापूर मोहोळमधून नमस्कार म्हणत आहेत. एस बी सांगोल्यातून महादेवी रामेगावकर हाय म्हणतायत फक्त. निकेतन पवार हाय, मेथोडे सांगोला, संग्राम रामेगावकर हाय म्हणतायत. साहेब, आपलं गाव कुठलं, काय आपला प्रश्न असेल तर विचारू शकता तुम्ही. आजच्या या यूट्यूब प्रक्षेपण थेट प्रक्षेपण सेवेच्या सुविधेमध्ये आपणा सर्व दर्शक प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या मतदानासाठी प्रश्न आहे, जालना नांदेड जमीन अधिग्रहणादरम्यान परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील चुकीच्या पद्धतीने वाढीव मूल्यांकन केल्याबद्दल सात अधिकारी निलंबित झालेले आहेत. नऊ कोटी रुपयाचं मूल्यांकनाला त्यांनी शंभर कोटीचं मूल्यांकन दाखवून जो जवळजवळ एक्क्याण्णव कोटीचा घोटाळा केलेला आहे, तर त्याच्यामध्ये अधिकारी तर निलंबित झालेच आहेत. तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी तपास चालू केलेला होता, पण हा तपास आता इथंच थांबणार आहे का इतर महसुली किंवा अगदी जे कोणी ह्याच्यामध्ये सामील आहे, अगदी स्वतः लाभार्थी गटधारक सुद्धा नाकारता येत नाही, तर कुठपर्यंत ही कारवाई जाईल हे आता फक्त पाहणंच शिल्लक राहिलेलं आहे. साडेतीन वर्षापूर्वी N H A I land scam म्हणून जर का तुम्ही आजही समजा टाकलं तर येतं, त्यावेळेस मी टाकून पाहिलं होतं, तर त्यावेळेस पुणे आपलं चेन्नई बेंगलोर ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेमध्ये आशिष मेहता, आशिष जैन, आशिष मेहता नावाने एक व्यक्ती होता, ज्याने सरकारी जमिनी खाजगी दाखवून सदरील जमीन अधिग्रहणामध्ये अफरातफर केली होती. तर सध्या सगळे का जाड आहेत. माझ्या अंदाजाने बऱ्याच गोष्टी आहेत की नाही का की ह्याच्यामध्ये सुद्धा राज्य नेमकं सांगता येणार नाही, पण जमीन अधिग्रहणात एवढे घोटाळे चालतात होतात की कुणी त्याचा अंदाज सुद्धा लावू शकत नाही. सर, लँड ॲक्विजिशन एकोणीसशे पंच्याण्णवने आहे का दोन हजार तेराचं कायद्याने आहे?
पवारसाहेब, हा संपूर्ण कायदेशीर बाब आणि भाग आहे. लक्षात आलं का? माझ्या अंदाजाने थोडं जरा कोणी वकील मित्र असेल तर तो तुम्हाला सांगू शकेल की बाबा एकोणीसशे पंच्याण्णवचे समजा जे काही कलम आहेत तर त्यांनी काय अधिकार प्राप्त होतात आणि दोन हजार तेराचे जे कलम आहेत त्यांनी काय समजा जबाबदेही असते किंवा कशी कारवाई लागू होते. बरं, एक मी तुम्हाला उलट प्रश्न विचारतो की ठीक आहे, एकोणीसशे पंच्याण्णवचे समजा.